अध्याय चौथिसावा कथासा वीरभद्रास मच्छेंद्रनाथाने त्रिविक्रम राजाचा वीरभद्र जळल्यानंतर शंकर शोक करीत बसले ही गोष्ट गोरक्षनाथाच्या लक्षात येताच त्यांचे अंतकरण द्रवून गेलं त्याने विचार केला की ज्यावेळेस गुरुने मला बद्रिकाश्रमास तपश्चर्यच बसविले त्यावेळी शंकराने मजविषयी विशेष काळजी बाळगली होती व पुष्कळ श्रम घेतले होते माते समान त्यांनी माझा प्रतिपाल केला असा माझा स्वामी आज पुत्राच्या मरणाने शोक करीत असलेला मी पाहावा हे मला शोभत नाही आणि हे अयोग्य कर्म मजकडून झाले असा मनात विचार आणून गोरक्षणात शंकराच्या पाया पडला आणि म्हणाला वीरभद्राचे तुम्हास अतिशय दुःख झाले आहे परंतु जर मला त्याच्या अस्थि आणून द्याल तर मी वीरभद्रास उठवीन संजीवनी मंत्राच्या योगाने मी त्यास तेथेच उठविले असते पण सर्व राक्षसांच्या मेळ्यात तो जळाला असल्यामुळे त्याच्याबरोबर पुन्हा राक्षस उठतील मग वीरभद्राच्या हाडे मी ओळखून घेऊन येतो असे सांगून शंकर समरभूमीवर गेले जी हाडे शिवनामस्मरण करतील ती वीरभद्राची हाडे असे ओळखून गोरक्षनाथाजवळ आणली मग गोरक्षनाथाने संजीवनी मंत्र सिद्ध करून वीरभद्रावर भस्म टाकताच वीरभद्र उठून धनुष्यबाणाची चौकशी करू लागला व म्हणू लागला की आता राक्षसांचा संहार करून शेवटी गोरक्षनाथासही यमपुरीस पाठवून देतो तेव्हा शंकराने त्यास ते म्हटले आता व्यर्थ बोलू नका नंतर त्यास संपूर्ण मजकूर निवेदन केला आणि त्याची व गोरक्षनाथाची मैत्री करून दिली इतक्यात वायुचक्री कोटी चौऱ्याऐंशी लक्ष शिवगण गोरक्षनाथास नमस्कार करून परत कैलासास गेले मग गोरक्षनाथही ही मच्छिंद्राचे शरीर घेऊन शिवालयात आला इकडे त्रिविक्रम राजा म्हणजेच मच्छिंद्रनाथ राजविलासात निमग्न झाला होता एके दिवशी तो नित्य नेमाप्रमाणे दर्शनाकरिता शिवालयात गेला असता गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाच्या शरीराचे तुकडे जवळ घेऊन बसलेला दिसला तेव्हा त्यास राजा प्रीतीने भेटला मग राजाने सर्व वृत्तांत विचारल्यावरून गोरक्षनाथाने त्यास झालेला वृत्तांत निवेदन केला तो ऐकून त्यास तळमळ लागली त्याने गोरक्षनाथास सांगितले की काही दिवस असाच धीर धरून राहा धर्मनाथास राज्यावर बसून मग मी येतो असे सांगून तो, तो राजवाड्यात गेला त्यांनी लागलेच या गोष्टीविषयी प्रधानाचा विचार घेऊन एका सुमुहूर्तावर धर्मनाथास राज्याभिषेक केला त्या उत्सव समयी याचकांस विपुल धन देऊन संतुष्ट केले पुढे एक महिन्यानंतर एके दिवशी ते विक्रम राजाच्या शरीरातून निघून मच्छिंद्रडात शिवालयात ठेवलेल्या आपल्या देहात गेले इकडे राजवाड्यात राजाच उठवण्यास वेळ लागल्याने राणी महालात गेली व हलवून पाहते तो राजाचे शरीर प्रेतवत पडलेले मग तिने मोठा आकांत मांडला इतक्या धर्मनाथ धावून गेला व प्रधान आदी करून मंडळी जमली ह्या बातमीने नगरात एकच हाहाकार होऊन गेला विक्रम राजा मरण पावला हा वृत्तांत शिवालयामध्ये गोरक्षणात होता त्यास लोकांकडून समजला तो ऐकून त्याने संजीवनी प्रयोगाने भस्म मंत्रून अस्थि मास वगैरे जमव केली तोच मच्छिंद्रनाथाने देहात प्रवेश केला व उठून बसला इकडे राजाचे प्रेत स्मशानात नेऊन तेथे सर्व संस्कार झाल्यावर लोक घरोघर गर गेले रेवती राणीने मात्र मच्छिंद्रनाथाच्या देवालयातून शोध आणविला होता तिचा मुलगा धर्मनाथ त्यास राजाच्या मरणाने अतिशय दुःख झाले त्यास अन्न उदक गोड लागेला त्यास आपला प्राणही नकोसा झाला ते पाहून रेवती मातेने त्यास एकीकडे नेऊन सांगितले की तू व्यर्थ का शोक करतोस बाळ तुझा पिता मच्छिंद्रनाथच होय तो चिरंजीव आहे तू आताच शिवालयात जाऊन त्यास प्रत्यक्ष डोळ्याने पाहून ये मच्छिंद्रनाथ माझा पिता कसा म्हणून धर्मनाथाने रेवती राणीस विचारल्यानंतर तिने मच्छिंद्रनाथाच्या परकाया प्रवेशाची समग्र वार्ता त्यास निवेदन केली ती ऐकून धर्मनाथ लवा जम्यानिशी शिवालयात गेला व मच्छिंद्रनाथाच्या पाया पडून त्यास पालखीत बसून राजवाड्यात घेऊन गेला तो एक वर्षभर तेथो होता नंतर मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ चौरंगीनाथ हे तीर्थयात्रेत जावयास निघाले त्या समयी धर्मनाथास परम दुःख झाले तोही त्यांच्या समागमे तीर्थयात्रेत जावयास सिद्ध झाला तेव्हा मच्छिंद्रनाथाने त्याची ते समजूत केली की मी बारा वर्षांनी परत येईल त्यावेळी गोरक्षनाथकडून कडून तुला दीक्षा देऊ व मज समागमे घेऊन जाईल आता तू रेवतीची सेवा करून आनंदाने राजवैभव केलं तेथून निघाले ते, ते, ते त्रिवर्ग तीर्थयात्रा करीत करीत गोदा तटी नगरात येऊन पोहोचले त्या ठिकाणी गोरक्षनाथास मानिक शेतकऱ्यांचे स्मरण झाले त्याने त्या मुलाबरोबर झालेला सर्व मजकूर मच्छिंद्रनाथास कळविला मग शीताची जागा लक्षात आणून तिघेजण मानिकाजवळ गेले तेथ तो काष्टा समान उभा असलेला त्यांनी पाहिला त्याच्या अंगावर तिरहर सुद्धा मास नसून हरांचा सांगाडा मात्र उरला होता व तोंडाने सारख्या राम मंत्राचा जप चालला होता त्याचे ते कडक तप पाहून गोरक्षनाथाने तोंडात बोट घातले व मी म्हणतो तोच हाच मानिक असे त्याने मच्छिंद्रनाथास सांगितलं मग तिघे जण त्याच्याजवळ गेले व त्यांनी त्यास तपक पूर्ण करण्यास करावयास सांगितले तेव्हा त्याने त्यास उत्तर दिले की तुम्हाला ही पंचायत कशाला पाहिजे तुम्ही आपले इथून चालू लागा विनाकारण का खोटी करता त्यांनी त्यास जे जे विचारावे त्या त्या प्रत्येक प्रश्नाचा माणिक उलट जवाब दे ते पाहून मी आता याच युक्तीने ताळ्यावर आणतो असे गोरक्षनाथाने म्हटले मग गोरक्षनाथ एकटाच तिथे राहून मच्छिंद्रनाथ व चौरंगीनाथ जवळच्या झाडाखाली बसले व गोरक्ष काय करीतो हे पाहू लागले गोरक्षनाथाने मानिकाजवळ उभे राहून मोठ्याने म्हटले की आ हा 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 असा तपस्वी मी अजून पावे तो पाहिला नव्हता आशाचा उपदेश घेऊन त्यास गुरु करावा हेच चांगले माझे दैव उदयास आले म्हणूनच समजावं नंतर गोरक्ष त्यास बोलला स्वामी मी आपणास गुरु करीत आहे तर आपण कृपा करून मला अनुग्रह द्यावा हे ऐकून मानिक त्यास म्हणाला बेट्या एवढा मोठा झालास तरी अजून तुला अक्कल नाही तू मला गुरु करू पाहतोस त्यापेक्षा तूच का माझा गुरु होईलस त्याचा उलटा जवाब येणार हे ओळखून गोरक्षनाथाने त्यास हा प्रश्न केला होता त्याप्रमाणे उत्तर ऐकताच गोरक्षनाथाने त्यास मंत्रोपदेश केला त्यामुळे तो त्रिकाळ ज्ञानी सोडून गोरक्षनाथाच्या पाया पडला तेव्हा गोरक्षनाथाने शक्तीप्रयोग मंत्रून गोरक्षाने त्यास हाती धरून मच्छिंद्रनाथाकडे नेले त्यांनी त्याचा विचित्र स्वभाव पाहून त्याचे नाव अडभंग असे ठेवले व त्यास नाथ दीक्षा दिल देऊन ते चौघे मार्गस्थ झाले वाटेत गोरक्षनाथाने अडभंगास सकल विद्यात निपुण केले नंतर तीर्थयात्रा करीत करीत बारा वर्षांनी प्रयागास आले त्यावेळेस धर्मनाथ राजास पुत्र झाला असून त्याचे नाव त्रिविक्रम असं ठेवले हे चौघे गावात आल्याची बातमी धर्मनाथास समजताच तो त्यास सामोरा जाऊन राजवाड्यात घेऊन गेला धर्मनाथाने आपल्या मुलास राज्यावर बसून आपण योग दीक्षा घेण्याचा निश्चय केला माघ महिन्यातील पुण्यतीर्थ द्वितीया जिला धर्मबीज असे म्हणतात त्या दिवशी गोरक्षनाथाने धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली त्यावेळेस सर्व देव बोलविले होते नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता सर्वजण प्रसाद घेऊन आनंदाने आपापल्या स्थानी गेले दरसाल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी देवांना सुद्धा सर्वांनी आपली इच्छा दर्शविली मग धर्मनाथ बीजेचा उत्साह प्रतिवर्षी करण्याची गोरक्षाने त्रिविक्रमास आज्ञा दिली तेव्हा सर्वास आनंद झाला व दरसाल या दिवशी उत्सव होऊ लागला गोरक्षनाथाने आपल्या किमयागिरी नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपापल्या शक्तेनुसार जो कोणी हे विजेचे व्रत करेल त्याच्या घरी दोष दारिद्र्य रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील यावयाची नाहीत त्या पुरुषांचा संसार सुयंत्रित चालेल प्रत्यक्ष लक्ष्मी त्याच्या ग्रही वास्तव्य करेल याप्रमाणे धर्मनाथ विजेचा महिमा होईल धर्मनाथास नात दीक्षा दिल्यानंतर ते तिघेजण त्यास घेऊन निघाले त्यांनी तीर्थ फिरत फिरत पद्रिकाश्रमात जाऊन धर्मनाथास शंकराच्या पायावर घातले व त्यास त्याच्या स्वाधीन करून तपश्चर्यात बसविले नंतर बारा वर्षांनी परत येऊन असे सांगून तो तिघेजण तीर्थयात्रा करण्यास गेले व मुदत भरताच ते पुन्हा भद्रिकाश्रमास गेले मग तेथे मोठ्या थाटाने माऊंदे केले माउंद्याकरिता सर्व देवांना बोलावून आलेले होते माऊंदे झाल्यावर सर्व देव वर देव निघून गेले व मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ चौरंगीनाथ अडभंगनाथ व धर्मनाथ असे पांची जण गेले ब्रह्मदेवाच्या पूर्वी ऋषी उत्पन्न झाले वेळी जे थोडेसे रेत पृथ्वीवर नदीच्या तीरी पडले त्यात चमस नारायणाने संचार केला तेव्हा पुतळा निर्माण झाला ते मूल सूर्या सारखे ददीप्यमान दिसू लागले जन्म होताच त्याने एकसारखा रडण्याचा सपाटा चालविला त्याच संधी सहन सारुख या नावाचा एक कुरंबी पाणी अनावयास नदीवर गेला होता त्याने ते मूल रीतीत रडत पडलेले पाहिले तेव्हा त्याचे हृदय कळवळले त्याने त्या ते मुलास उचलून घेतले व घरी नेले आणि रेवा तिरी वाळवंटावर पुत्र मिळाल्याचे वर्तमान स्त्री सांगितले व त्यास तिच्या हवले केले तिने आनंदाने त्यास स्नान घालून पाळण्यात आपल्या शेजारी निजविले तो रेव तिरी रेवत सापडला म्हणून त्याचे नाव रेवननाथ असे ठेवले त्यास थोडे थोडे समजू लागताच तो काम करावयास बापाबरोबर शेतात जाऊ लागलो तो बारा वर्षाच्या वयात शेत शेतीच्या कामात चांगलाच हुशार झाला एके दिवशी रेवन्नाथ मोठ्या पहाटेच उठून आपले बैल रानात चारावयास नेत होता त्या समयी लखलखीत चांदणे पडले होते त्यामुळे रस्ता साफ दिसत होता इतक्यात दत्तात्रयाची स्वारी पुढे येऊन धडकली दत्तात्रयास गिरणार पर्वती जावयास होते त्यांच्या पायात खडावा असून त्यांनी कौपीन परिधान केली होती जटा वाढविल्या असून दाढी मिशी पिंगट होती असा तिन्ही देवांचा अवतार जे ते जात असतात त्यांची व रेवणनाथाची भेट झाली त्यास पाहताच रेवन्नाथास पूर्ण ज्ञान होऊन पूर्वजन्माचे स्मरण झाले मग आपण पूर्वीचे कोण व हल्लीचे कोण व वा कसे वागत आहोत याची त्यास रुखरूक लागली तसेच मला आता कोणी ओळखत नाही मी अज्ञानात पडलो असे त्यास ज्ञान होत तो स्तब्ध राहील तेव्हा तू कोण आहेस असे दत्तात्रयाने त्यास विचारल्यावर त्याने उत्तर दिले तुमच्या देहात तिन्ही देवांचे अंश आहेत त्यात सत्वगुणी जो महापुरुष तो मी असून मला येथे फारच कष्ट भोगावे लागत आहे तर आता कृपा करून या देहात सनात करावे इतके बोलून त्याने दत्तात्रयाच्या पायावर मस्तक ठेवले त्याचा दृढ निश्चय पाहून दत्तात्रयाने आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेविला नऊ नारायणाच्या अवतारांपैकी हा चमस नारायणाचा अवतार होय हे दत्तात्रयास ठाऊक होते त्यास दत्तात्रयाने त्याच वेळेस अनुग्रह का दिला नाही अशी शंका येईल पण त्याचे कारण असे की भक्ती मार्गाकडे प्रवृत्ती झाल्या वाचून अनुग्रह देऊन उपयोग नाही यास्तव भक्तीकडे मग लागले म्हणजे ज्ञान व वैराग्य सहज साध्य होते असा मनात विचार दत्तात्रयाने फक्त एका सिद्धीची कला त्यास सांगितली तेव्हा रेवन नातास परमानंद झाला तो त्याच्या पाया पडून आनंद पावल्यानंतर दत्तात्रय निघून गेले एक सिद्धी प्राप्त झाली तेवढ्यावरच त्याने समाधान मानल्याने तो पूर्ण मुक्त झाला नाही